ठाण्याचे ठाकरे गटाचे लोकसभेचे उमेदवार Rajan Vichare यांच्यासाठी उद्धव ठाकरेंची नवी मुंबईत सभा पार पडली. या सभेतून उद्धव ठाकरेंनी भाजपसह शिंदे गटावर निशाणा साधला. ठाण्यातील काही लोकांची मस्ती उतरवायला आलोय अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली. तर आनंद दिघे यांचं वाक्य आहे, गद्दारांना क्षमा नाही, आता ती वेळ आल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले.
केवळ मलाच नाही तर मला खात्री आहे आपल्या हिंदू हृदय सम्राटांना आणि धर्मवीरांना सुद्धा तुमचा अभिमान वाटत असेल, कारण ठाणं आणि SHIVSENA, शिवसेनेचे ठाणे, ठाण्याची SHIVSENA. काही जणांना मस्ती आले, त्यांना वाटतं ठाणे आपली खाजगी मालमत्ता आहे, ती मस्ती उतरवण्यासाठी मी आलेलो आहे. आनंद दिघेंचं जे वाक्य होतं, गद्दारांना क्षमा नाही, बरं झालं ते वाक्य त्या चित्रपटाच्या निमित्ताने का होईना आणि स्वतःला करून घ्यायला पाहिजे, ते आता ठाणेकर करून दाखवणार, गद्दारांना क्षमा नाही. आनंद दिघे हे SHIVSENA प्रमुखांचे अत्यंत कडवट, कट्टर, निष्ठावान, म्हणजे त्यांचा मृत्यू झाला पण त्यांनी भगवा सोडला नाही. ही याला म्हणतात निष्ठा, याला म्हणतात निष्ठा. मला खात्री आहे की राजनचा विजय तर होणार आहेच, पण राजनचा विजय मला असा तसा नकोय. गद्दारांना पूर्ण डिपॉझिट जप्त करून मला तो विजय पाहिजे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.